Hello, welcome to my new channel. आता आज ह्यांनी अचानकच प्लॅन केलं होतं. म्हणले चला आपल्याला आता बाहेर जायचं सगळ्यांना. मी म्हणलं कुठं जायचं आहे सांगा तरी मला कुठं जायचं आहे. तर हे काय सांगायला तयारच नव्हते. म्हणले नाही जायचं आहे आपल्याला बाहेर, चल तू आवर. मग आम्ही सगळे बसलो गाडीमध्ये आणि चाललो होतो. तर म्हणलं अहो सांगा सांगा कुठं चाललो आहे, ते सांगायलाच तयार नव्हते. मग गाडीत बसल्या बसल्या फोटो काढत बसले मी, टाइमपास करत काहीतरी बघते तर मध्येच गेल्यानंतर पाऊस चालू झाला. पावसाचं वातावरण झालंच होतं, पाऊस चालू झाला आणि मग आम्ही पोहोचलो कोल्हेवाडीच्या तिथं. कोल्हेवाडीच्या तिथं गेल्यानंतर हे गाडीतून उतरले. गाडीतून उतरले म्हणलं का उतरले हे अचानक मध्येच. आणि उतरल्यानंतर आता आत्या, हिरल हे सगळे गाडीत बसले होते. म्हणलं अचानक आता हे सगळे आलेत म्हणजे ह्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळाच प्लॅन चालू आहे म्हणलं. मग असंच पुढं गेल्यानंतर खडकवासला लागला. खडकवासल्याला एवढी गर्दी, संडेचा दिवस होता ना, त्यामुळं खूपच गर्दी झाली होती तिथं. आणि खाऊ गल्ली असल्यामुळं तर खूपच ट्रॅफिक आणि एक रोड पण छोटा असल्यामुळे हे खडकवासल्याचं धरण एवढं छान भरलं होतं आणि ग्रीनरी खूप पाहण्यासारखं म्हणजे झालं होतं वातावरण. आणि पाऊस पण पडत होता, त्यामुळं खूपच छान वाटत होतं. आणि पुढं गेल्यानंतर मला दिसलं रानवारा हे नाव. म्हणलं अरे ह्यांनी काय फार्म हाऊसला आणलं का काय. मग अचानक तो रोड पण त्याच साईडने जात होता, फार्म हाऊसच्या साईडने. म्हणलं अरे वा, फार्म हाऊसला आणलं आहे. आणि अचानक सरप्राईज दिलं यांनी मला, फार्म हाऊसला नेलं. आणि बघते तर काय, तर तिथं आमच्या फॅमिलीच्या 3-4 गाड्या आधीच आल्या होत्या. अरे सगळेच आले होते, म्हणजे यांनी आधीच प्लॅन ठरवलेला होता, फक्त मला सांगितलं नव्हतं की अरे आपल्याला जायचं आहे म्हणून काय कुठे. आणि मग गेल्यानंतर सगळेच भेटले, खूप छान वाटलं, सगळे आले होते. आणि तिथं असं सगळे त्यांनी भांडी ठेवलेली आहे तांब्या पितळाची, खूप छान वाटतं तिथं गेल्यावर. आणि सगळे ग्रीनरी, दुपारच्या वेळेस गेलं ना तर खूप छान वाटतं, म्हणजे वारं बिरं खूप असतं उन्हाळ्यात, खूप मस्त असतं. आणि अद्वैत गेल्या गेल्या मस्त झोक्यावर झोका घेत होता आणि तिथली ग्रीनरी खूप पाहण्यासारखी होती. संध्याकाळची वेळ होती तरी एवढं छान वाटत होतं, डोंगर सगळं हिरवंगार. आणि तिथं बसायची पण सिटिंग एवढी छान आहे जेवणाची की म्हणजे खूपच मोठं पण नाही आहे पण मीडियम आहे आणि खूप जणं गेले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तिथे आपल्याला आधीच आहे ना मटण चिकन ते नेऊन द्यायला लागतं आणि ते किलोप्रमाणे रेट लावतात. भाकरी चपाती भात त्यांचा असतो आणि रिजनेबल रेट आहे, खूपच छान आणि टेस्टी घरगुतीप्रमाणे जेवण बनवतात ते. आणि जेवण रेडी व्हायला बराच वेळ होता. त्यानंतर आम्ही चहा कांदा भजी सगळ्यांनी खाल्ली मस्त. पाऊस पडत होता तर खेकडा भजी खाण्यात वेगळीच मज्जा असते. हे मस्त अद्वैतला घेऊन झोका घेत बसले होते. आता काय करायचं काय करायचं म्हणलं काहीतरी आता आपण गेम खेळूया. अद्वैतला तर क्रिकेट आवडते त्यामुळे तो क्रिकेटच खेळत होता. आणि त्यानंतर कोणी काय खायला कॅडबरी हे ते पोरांना आणलं होतं, सगळे वाटप चालू झालं. आणि अद्वैत झोकाच घेतो अजून पण, तो काय झोक्यावरून उतरायला तयारच नव्हता. आम्ही छान व्हिडिओ व्हिडिओ काढत बसलो. त्यानंतर म्हणलं चला आपण एक गेम खेळूया. मग हे पासिंग गेमची आम्ही गेम खेळायला स्टार्ट केलं. गाणं बंद झालं की ज्याच्या हातात बॉल असेल तो आऊट. तर त्याच्यामध्ये आऊट रिया झाली होती, पण तिने ताईकडं बॉल टाकलेला होता, ती आऊट व्हायला मान्यच नव्हती. आणि तन्मय तर काय डान्सच करत होता. मग मी आऊट झाले. मला दिलं होतं की हम दिल दे चुके सनम. मला जमली का ॲक्शन तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर गेम चालूच होतं, मला अजून खेळायचं होतं पण मी नेमके आऊट झाले होते. आणि मग त्यानंतर अशीच गेम चालू राहिली. त्यानंतर आमची आत्या आऊट झाली. तर आत्या आता काय सांगणार ॲक्शन करून ते, तर गोलमाल रिटर्न हे तन्मयने लगेचच ओळखलं. आणि त्यानंतर आमच्या गुड्डीताईंनी पण सांगितलं. आणि त्यानंतर आम्ही संगीत खुर्ची खेळायला लागलो. लहान पोरांना आवडतं ना संगीत खुर्ची, पण कोणच खेळायला तयार नव्हतं. चला म्हणलं मी खेळते तुमच्याबरोबर. त्यामध्ये पण तन्मय जिंकला, त्यामुळे त्याला खूपच आनंद झाला होता. मग त्या झिंगाट गाण्यावर आमचा अद्वैत छान नाचत होता. तो कधी पण उठसूट गाणं लागलं की नाचायला सुरुवात. रात्रीचं पण त्याला जर गाण्याचा आवाज आला की तो लगेच नाचायला सुरुवात करतो. तन्मय मस्त झोका घेत बसला होता झोपाळ्यावर. आणि जेवण तर रेडी होतं, तर त्यात चिकन, सुक्कं, पातळ मटण ते सगळं होतं. फिश दिले तरी ते करून देतात. आणि हे पितळे तांब्याची भांडी अशी छान तिथं लावलेली होती, डेकोरेट केली होती. अशा प्रकारे आमचा हा पार्टी झाली, आखाड पार्टी तिथं. नंतर सगळ्यांनी बडीशेप खाल्ली आणि जे ते आपल्या आपल्या घरी निघालो. तर संध्याकाळची वेळ होती, जवळजवळ 11 वाजले होते आम्हाला, पण खूपच मज्जा आली. आणि दुपारची वेळ असते तर अजून खूप मज्जा आली असती, पण तिथं बुकिंग आमचं झालं नाही दुपारच्या वेळेस, त्यामुळं आम्ही संध्याकाळी गेलो होतो. तर खूप छान आहे, तुम्हाला सिंहगडच्या पायथ्याशी आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा.